प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 4 ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे आता मुक्ता पूर्णपणे आता आरतीला समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि ती आरतीला समजवण्याचा प्रयत्न करते की हे जे काही घडलेलं आहे ना, ह्याच्यामध्ये एकाचीच चूक आहे का? तू मला सांग बरं, चूक दोघांची सुद्धा आहे की नाही? त्यामुळे आता तुमच्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. तुम्ही दोघांनी लग्न करणं याशिवाय पर्याय नाही आहे आणि पर्यायापेक्षा महत्त्वाचं म्हणजे हाच ऑप्शन योग्य आहे असं मला वाटतं. कारण तू मला एक गोष्ट सांग आरती, तुझ्या बाळाला वडिलांचं नाव, तुझ्या बाळाला एका चांगल्या फॅमिलीचं नाव मिळणं हे गरजेचं आहे की नाही? बाळासाठी चांगलं कुटुंब असणं ही सुद्धा खूप महत्त्वाची गरज आहे आणि जर का तू आणि लकीने लग्न केलं तर हेच होऊ शकतं ना, असं म्हणत मुक्ता आता या सगळ्यामध्ये आरतीला परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती मग मात्र आरती म्हणते, सरळ सरळ सांगा ना मुक्ता मॅडम, तुम्ही इकडे मला केस मागे घेण्यासाठी सांगण्यासाठी आलेले आहात ना, का तुम्ही असं गोल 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 फिरवून बोलताय? जे काही खरं खरं आहे ते तुम्ही सांगा ना मला, असं म्हणत आता आरती मुद्दाम इकडे मुक्तावरतीच डाऊट घ्यायला लागते आणि मुक्ताच्याच इराद्यावरती, इंटेन्शनवरती मुक्ताच्या ती डाऊट घेते. आत्तापर्यंत मुक्ताच्या बाजूने असणारी आरती अचानकपणे मुक्तावरती डाऊट घेतल्यावरती मुक्ता म्हणते, सिरियसली आरती, म्हणजे मी असा कोणता विचार करेन असं तुला वाटतंय का? अगं मला फक्त वाटतं की तुम्ही दोघांनी यामध्ये एकत्र यावं. यावरती आरती म्हणते, पण लकीचं माझ्यावरती प्रेम नाही हे त्याने याच्या आधीसुद्धा सांगितलेलं आहे की नाही? तुम्हीच मला सगळं सांगा की लकीने बोललाय का? त्याने तर मला पैसेसुद्धा दिले होते आणि काय सांगितलं होतं तर हे मूल नको आहे, मग मी ह्याच्यावरती कसा काय विश्वास ठेवायचा आणि अशा माणसाच्या सोबत लग्न करून मी सुखी होईन असं तुम्हाला वाटतं का? असं म्हणत इकडे आता आरती जरा चिडलेली असते आणि ती मुक्ताला या सगळ्यामध्ये आता मुक्ताच्या बाजूने पण विचार न करता ती मुक्ताला पण दोषी धरत असते. मुक्ता म्हणते, आरती सिरियसली, म्हणजे तुला असं वाटतं की मी तुझ्याबद्दल असा विचार करू शकेन? यावरती आरती म्हणते, मुक्ता मॅम आता तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करता यापेक्षा जास्त आता मला माझ्याबद्दल काय वाटतं ते महत्त्वाचं आहे. आता मला लकीसोबत लग्न तर करायचं नाहीच आहे, कारण असं वागणाऱ्या मुलासोबत लग्न करून मी काय करू? भीक म्हणून माझ्या मुलाला बापाचं प्रेम घेऊ का? नाही नाही, हे तर मला अजिबात सहन होणार नाही आहे आणि या सगळ्यामध्ये मी हे करणार सुद्धा नाही आहे. आता जे काही होईल ना ते अशाच मार्गाने होईल, मला माझा हक्क हा मला मिळवावाच लागेल, असं म्हणत आरती आता मुक्ताचं काही ऐकायला तयार नसते. मुक्ता तिला म्हणते, ठीक आहे, जो तुझा काही निर्णय असेल ना तो तुझा निर्णय असेल, मी तुला सांगण्याचं काम केलेलं आहे. आणि मुक्ता तिकडून निघून जाते, कारण ती विचार करते की आरती काही ऐकण्याच्या ह्याच्यात नाहीच आहे.
तोपर्यंत इकडे आता सागरला वकिलांचा कॉल येतो. वकील म्हणतात, तुम्ही ज्याप्रमाणे मला म्हटला होतात ना की तुमच्या आईला समजवा, त्याप्रमाणे मी तुमच्या आईला समजवलेलं आहे. आईला समजवून मी तिला सगळं सांगितलेलं आहे आणि ही केस ना खूप आपल्या साईडने कठीण होणार आहे, कारण या केसमध्ये निकाल हा बायकांच्याच बाजूने लागतो हे सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे. कारण या सगळ्यामध्ये बायकांसाठीच कायदा बनलेला असतो आणि तुम्ही या सगळ्यामध्ये एक काळजी घेतली पाहिजे की लकीची बदनामी होणार नाही. यावरती सागर म्हणतो, ज्याप्रमाणे तुम्ही सांगताय की लकीची बदनामी होणार नाही, त्याचप्रमाणे मी तुम्हाला हे सांगतोय की लकीची बदनामी तर होणार नाही याची आपण काळजी घेऊया, पण त्या मुलीची सुद्धा बदनामी व्हायला नको हे पण तितकंच खरं आहे. त्या मुलीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, कारण ना ज्याप्रमाणे तुम्ही सांगताय की कायदा मुलींच्या बाजूने असतो तर बदनामी सुद्धा मुलींचीच जास्त होते. ही गोष्ट आपण विसरून चालणार नाही आणि त्याचसाठी ही गोष्ट मीडियासमोर यायला नको, कारण तिची सुद्धा बदनामी झालेली मला नको आहे. जे काही आहे ते आपल्या आपल्यात सॉल्व्ह झालं पाहिजे, उगाचच कोणाचीही बदनामी होणं हे आपल्या ह्याच्यात बसतच नाही आहे. असं म्हणत इकडे आता सागर परोपरीने वकिलांना कुणाचीही बदनामी व्हायला नको हे आपल्या ह्याच्यानुसार सांगत असतो. आणि त्याच वेळेला वकील म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जे म्हणताय ना तसंच होईल, कारण या सगळ्यामध्ये मी परोपरीने काळजी घेईन की कुणालाही ही गोष्ट कळायला नको. फक्त तुम्ही एक काम करा, तुम्ही लकीला सुद्धा जरा समजवा. असं म्हटल्यावर ते सागर विचार करत असतो, ठीक आहे. आणि सागर फोन ठेवतो आणि विचार करतो, लकी काय केलंस तू हे सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये इथपर्यंत वेळ आणून आपल्याला या सगळ्यामध्ये अडकायला लागतंय, यापेक्षा दुसरी कोणती चूक नाही आहे. तोपर्यंत इकडे आता सागर घरी येतो. सागर घरी आल्यावरती इंद्रा म्हणते, अरे वकील भेटून गेले मला, तू आता आम्हाला मदत करतोयस ना, तर या सगळ्यामध्ये लकीशी प्रेमाने वागणं म्हणजे लकीला परक्याची वागणूक का देतोयस, तू त्याचा सख्खा भाऊ आहेस ना, सख्ख्या भावासारखं कर, त्याला परक्यासारखं ट्रीट नको रे करूस. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये सागरला समजवण्याचा प्रयत्न करत असते. सागर म्हणतो, लकीने जे काही कारस्थान केलंय ना त्यामध्ये सगळ्यांनी यामध्ये सफर होण्यासारखं काही नाही आहे. असं म्हणत असतानाच तिकडे मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, काय गं तू तरी काहीतरी बातमी घेऊन आलेस का, म्हणजे ती आरती तयार झाली का, बोल ना. यावरती मुक्ता सांगते, नाही मम्मी, तिला कुणीतरी काय सांगितलंय मला खरंच काही कळत नाही आहे, पण या सगळ्यामध्ये ती तयारच नाही आहे केस मागे घ्यायला. यावरती आता मात्र इंद्रा हादरते. तिला एक आशा असते की मुक्ता काहीतरी करेल, मुक्ता काहीतरी करून या सगळ्यामध्ये तिला मनवेल आणि ती मुक्ताचं ऐकेल, हा तिला फायनल हे असतो. पण इकडे सावनीने तिला अशा पद्धतीने भरवलेलं असतं की ती आता मुक्ताचं पण ऐकायला तयार नसते. त्यावरती आता मात्र इकडे सागर चिडतो आणि लकी जा, तू जेलमध्येच जायला तयार हो, कारण जे काही कृत्य केलेस ना त्यानंतर तुला जेलमध्येच जायला पाहिजे. या सगळ्यामध्ये जरा तरी विचार करायचा होतास ना की आपल्या घराणं कसलं, आपलं काय आहे हे. आता ना मला असं वाटतंय की ती तिच्या मतावरती ठाम आहे आणि ती तिच्या मतावरती ठाम असल्यामुळे तुला जेलमध्ये जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे, कारण ती ऐकत नाही आहे. असं म्हणत आता सागर लकीला चांगलंच बडबडत असतो. इकडे इंदिरा रडायला लागते. त्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी काळजी करू नका, मी आहे ना. यावरती मुक्ता म्हणते, तू काय करणार आहेस गं? आत्ता तुला एक गोष्ट जमली नाही, ती म्हणजे आरतीला मनवणं तुला जर का जमलं नाही आहे तर तू अजून काय मदत करणार? ह्याच्यावरती आता सावनी म्हणते, हो मुक्ता, तुला काय जमतंय तरी काय? या सगळ्यामध्ये कसं काय तू लकीला वाचवणार आहेस? कशा पद्धतीने लकीला आणि आरतीला एकत्र आणणार आहेस? यावरती मुक्ता म्हणते, लकी आता जे काही करायचं ना ते तुलाच करायला लागेल, कारण या सगळ्यामध्ये तू खूप मोठी चूक केलेली आहेस. तू तिला पैसे the less, तिला अबॉर्शन करायला सांगितलंस, ही सगळ्यात महत्त्वाची चूक होती आणि तेच तिच्या मनाला लागलंय. आता तुला तिला विश्वास द्यायला लागणार आहे की या सगळ्यामध्ये तू तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेस, तू तिच्या पाठीशी उभा आहेस आणि या सगळ्यामध्ये तू तिला सपोर्ट करायला तयार आहेस. हा ज्या वेळेला तिला आत्मविश्वास येईल ना, तो आत्मविश्वास आल्यावरतीच या सगळ्यामध्ये ती तुला कदाचित मान्य करेल आपल्या बाळाचा बाबा म्हणून, आणि हा विश्वास तुला जिंकावाच लागणार आहे. असं म्हणत आता इकडे मुक्ता समजवत असते, इकडे इंदिरा सांगत असते काय घडलं हे लकी, तू काय करून बसलास. पण मुक्ता त्याला समजवते की आता फक्त आणि फक्त तुझंच काम आहे, तू तिला असा विश्वास दे की तू तिच्याशी लग्न करायला तयार आहेस आणि खोटा नको, खराच विश्वास दे की बाळाची जबाबदारी घेण्यासाठी तू तयार आहेस. हा विश्वास जेव्हा तिला पटेल तेव्हा ती स्वतःहून या सगळ्यामध्ये तुझ्याशी लग्न करायला तयार होऊन केस मागे घेईल. मुक्ता खूप चांगलं त्याला समजावून सांगत असते आणि मग मात्र मुक्ता आपल्या रूममध्ये येते. मुक्ता रूममध्ये आल्यावरती तिला आशयचा फोन येतो. आशय तिला फोन करतो आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. यावरती मुक्ता म्हणते, काय रे कॉंग्रॅच्युलेशन्स, कसलं कॉंग्रॅच्युलेशन्स? यावरती आता इकडे सांगायला लागतो आशू, अगं तुझ्या नवऱ्याला बेस्ट बिझनेसमनचा अवॉर्ड मिळालाय ना. यावरती मुक्ता म्हणते, काय? आशू म्हणतो, मग? अगं तुला माहीत नाही? यावरती मुक्ता म्हणते, कधी आजच अवॉर्ड मिळाला ना, मला कसं माहिती असणार? यावरती आशू म्हणतो, अगं तसं नाही, म्हणजे अवॉर्ड जरी आज मिळाला असला तरी नॉमिनी आधी डिक्लेअर झाले होते ना, तुला तेवढं तर माहिती असेल ना की तुझा नवरा या सगळ्यामध्ये नॉमिनी आहे म्हणून. मुक्ता म्हणते, तुला तर माहिती आहे ना आमच्या घरात एक प्रकारचं कसलं वातावरण चाललंय, घरामध्ये खूपच एकदम टेन्शनचं माहोल आहे आणि त्यामुळे कदाचित सागरने मला हे सांगितलं नसेल किंवा त्यांच्यासुद्धा डोक्यातनं हे निघून गेलं असेल, पण तू सांगितलंस ते मला बरं केलंस. यावरती आता इकडे आशू म्हणतो, तुला मला अजून काही सांगायचं आहे. मुक्ता म्हणते, काय बोल. यावरती आशू म्हणतो, मी खरं सांगू का, तर ज्या कमिटीने हा अवॉर्ड दिलाय ना ती कमिटी खूप स्ट्रिक्ट आहे बरं का. यावरती मुक्ता म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? त्यावरती आता इकडे सांगायला लागतो आशू, म्हणजे कसं आहे ना, आत्ता जो अवॉर्ड मिळाला आहे तो अवॉर्ड ते कधीही काढून घेऊ शकतात. मुक्ता म्हणते, म्हणजे नाही समजलं मला, तू कशाबद्दल आणि काय बोलतोयस ते. यावरती आता इकडे आशू म्हणतो, ती कमिटी खूप स्ट्रिक्ट आहे, ती कमिटी स्ट्रिक्ट आहे आणि जर का म्हणजे सागरची कोणत्याही प्रकारची जर बदनामी झाली ना तर ती कमिटी हा अवॉर्ड रिटर्न घेऊ शकते. आपल्या अवॉर्डबद्दल ती कमिटी खूपच पर्टिक्युलर आहे. यावरती मुक्ता म्हणते, अच्छा म्हणजे तुला काय म्हणायचं आहे हे मला समजतंय. यावरती आशू म्हणतो, समजतंय ना, म्हणजे ह्या आरती केसमध्ये जर का प्रकरण काही बाहेर आलं किंवा सागरची बदनामी करण्यासाठी दुसरं कुणी हे जर करत असेल ना तर सागरसाठी हे महागात पडेल, ही गोष्ट तुला समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे आरतीचं प्रकरण हे बाहेर यायला बिलकुल नको आहे. आरतीच्या या प्रकरणामध्ये तुम्ही आता सावध राहायला पाहिजे, कारण हे प्रकरण बाहेर आलं तर सागरचा अवॉर्ड काढून घेतला जातो आणि अवॉर्ड देण्यापेक्षा अवॉर्ड काढून घेणं हे जास्तच शर्मेची गोष्ट असते. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, तू काय म्हणतोस ते माझ्या लक्षात येते. आरतीची गोष्ट होता होईस तोवर मी बाहेर येऊ देणार नाही हे मात्र नक्की, असं म्हणत मुक्ता आशूशी बोलत असते. आशूचा फोन ठेवल्यावर ती मुक्ता विचार करते, नाही नाही, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला सागरला हा अवॉर्डसाठी कॉंग्रॅच्युलेशन्स करायला पाहिजे आणि फक्त इतकंच नाही तर सागरला हा अवॉर्ड कॅन्सल होऊ नये किंवा या अवॉर्डमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये ही सुद्धा माझीच जबाबदारी असणार आहे, असा विचार मुक्ता करते आणि फायनली ती मनामध्ये ठरवून टाकते की काहीही झालं तरी आरतीच्या प्रकरणामुळे सागरच्या अवॉर्ड काहीही व्हायला नको. आणि आता मुक्ता विचार करते, ज्याप्रमाणे अवॉर्ड कॅन्सल व्हायला नको त्याप्रमाणे अवॉर्डचं सेलिब्रेशन पण व्हायला पाहिजेच की. मग हे सेलिब्रेशन करण्यासाठी मुक्ता आता फोन करते आणि ऑनलाईन एक छानपैकी लाल गुलाबाचा बुके मागवून घेते आणि सागरला कॉंग्रॅच्युलेशन करण्यासाठी मुक्ता आता आतुर असते. तोपर्यंत सागर आता घरी येतो. सागर ज्या वेळेला घरी येतो त्यावेळेला मुक्ता छानपैकी बुके घेऊन कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत त्याचं आता अभिनंदन करायला लागते. सागर म्हणतो, तुम्हाला कोणी सांगितलं, म्हणजे मिहीर तुम्हाला बोलला का, असं म्हणत सागरला वाटतं की मिहीरने मुक्ताला सांगितलेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते, नाही, मला मिहीरने नाही सांगितलेलं आहे. मग सागरला थोडं आश्चर्य वाटतं, मग तुम्हाला कोणी सांगितलं? यावरती मुक्ता सांगते, मला आशूचा फोन आला होता, आशूचा फोन आला होता आणि तो मला म्हटला की तुम्हाला हा बेस्ट बिझनेसमॅनचा, एशियाज बेस्ट बिझनेसमॅनचा अवॉर्ड मिळालेला आहे. यावरती आता आशूने सांगितलं म्हटल्यावरती सागर थोडासा उदासच होतो. म्हणजे त्याला आशूचं आणि मुक्ताची ही जवळीक खटकत असते म्हणण्यापेक्षा त्याला आपल्यापेक्षा आशू मुक्ताला जास्त चांगलं ओळखतो ही गोष्ट जरा जास्तच खटकत असते. आणि त्यानंतर तो म्हणतो, अच्छा तुमच्या मित्राने तुम्हाला सांगितलं का? त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. हा अवॉर्ड तुमच्याजवळ टिकून राहायला पाहिजे यासाठी आपल्याला फक्त आरतीचं हे प्रकरण बाहेर यायला नको आहे. आशू मला सांगत होता की काहीही झालं तरी आरतीच्या या प्रकरणामध्ये कोणत्याही पद्धतीने तुमचं नाव यायला नको, नाहीतर ना या अवॉर्डसाठी चांगलं होणार नाही. पण तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, सगळं ठीक होईल आणि आपण सगळं ठीक करू. असं म्हटल्यावरती इकडे आता उगाच सागर बोलायला लागतो, बरोबर आहे, तुम्ही आणि तुमचा मित्र असताना कोणतीही गोष्ट चुकीची होऊच शकत नाही ना, तुम्ही या सगळ्यामध्ये सगळं ठीक कराल याची मला खात्री आहे. असं म्हणत सागर आता मुद्दामच मुक्ताला असं टोमणे मारून बोलायला लागतो. मुक्ता विचार करते काय झालंय, म्हणजे नक्की यांचं काय बिनसलंय काय बिनसलंय हे असं मुक्ता विचारच करत बसते. पण सागर मात्र या सगळ्यामध्ये मात्र त्या आशूवरती इतका चिडलेला असतो की तो या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आशू आणि मुक्ता यांच्या मैत्रीचाच विचार करत असतो. मुक्ता विचार करते या सगळ्या प्रकरणामध्ये ह्यांना टेन्शन आलं असेल म्हणून हे असं वागतायत, पण ते काही नाही. मी या सगळ्यामध्ये घरच्यांना यांच्या अवॉर्डबद्दल सांगणार आणि घरच्यांनासुद्धा यांच्या अवॉर्डबद्दल सामील करून घेणार. असं म्हणत मुक्ता आता घरच्यांसाठी एक मस्तपैकी प्लॅनिंग करते. तोपर्यंत इकडे आता हर्षवर्धनला फोनवरती समजतं की जो एशियाज बेस्ट बिझनेसमॅनचा अवॉर्ड आहे तो सागरला मिळाला आहे. म्हणजे ॲक्च्युली एशियाज बेस्ट बिझनेसमॅन या अवॉर्डसाठी नॉमिनेशन्स असतं ते म्हणजे सागर आणि हर्षचं. आणि हर्षने बरोबर युक्ती करून सागरला बदनाम करण्यासाठी स्कॉच वगैरे पाठवून इकडे आता जो आशू असतो जो कमिटीवरती अवॉर्ड देण्याच्या त्याला सागरबद्दल फितवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण ज्या वेळेला इकडे हर्षला समजतं की सागरला अवॉर्ड मिळालाय त्याचा जळफळाट होतो आणि तो म्हणतो काय, सागरला अवॉर्ड मिळाला, हे कसं शक्य आहे, मी तर त्या ह्याचा नॉमिनी होतो आणि सागरला बदनाम करण्यासाठी तो आशय देशपांडे त्याला मी स्कॉच पाठवली होती की सागरने त्याला ही स्कॉच पाठवले आणि सागरबद्दल त्याचं मत खराब करण्यासाठी मी हे सगळं केलं होतं. पण तरीसुद्धा त्याने या सगळ्यामध्ये त्याला अवॉर्ड दिला, सिरियसली असं म्हणत आता सगळी माहिती हर्ष काढत असताना हर्षला एक गोष्ट समजते की तो आशय देशपांडे हा मुक्ताचा चाइल्डहुड फ्रेंड आहे. आणि हे सगळं आता मिहिका ऐकत असते आणि मिहिका विचार करते अरे बापरे काहीतरी गडबड आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये याचं अवॉर्ड जाऊन सागर जिजूंना हे अवॉर्ड मिळालंय आणि त्यामुळे ह्या माणसाची नुसती नुसती चिडचिड होत आहे हे आता तिला समजतं आणि ती विचार करते ही तर गोष्ट चांगलीच आहे, हा माणूस हेच डिझर्व करतो, हा माणूस कोणत्याही प्रकारचा अवॉर्ड कोणत्याही प्रकारचं हे डिझर्वच करत नाही असं म्हणत ती स्वतःच खुश झालेली असते आणि आता ती हे सगळं ऐकत असते. ती ऐकत असताना मात्र आता इकडे हे सगळं प्रकरण चालू असतं आणि आता इकडे हर्ष चिडलेला असतो. कसं माझ्याऐवजी त्याला कसं काय अवॉर्ड मिळालं हे त्याला कळत नसतं. आणि त्याच वेळेला इकडे आता तो सांगतो, असेच अपडेट्स मला देत राहा, सागरची त्या लायकी नसताना त्याला अवॉर्ड मिळालेला आहे, याबद्दल मला अप टू डेट सगळी माहिती पाहिजे. मीही का हे सगळं ऐकत असते आणि काय झालं म्हणजे तुमचं अवॉर्ड गेलं का? अहो कसं आहे ना, सागर जीजू त्या लायकच आहेत, त्यामुळे त्यांना हे अवॉर्ड मिळणं हे डिझर्वच करतात ते. पण तुम्ही मात्र हा अवॉर्ड डिझर्व करत नाही. कसं आहे ना, जे ज्याचं आहे ना ते त्याला मिळतं, किंवा एखाद्यापासून आपण एखादी गोष्ट हिसकवण्याचा प्रयत्न केला ना की काय अवस्था होते हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कुणी सांगायला नकोच ना. म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये जे ज्याचं आहे ते त्याचं मिळतं. आणि हे कोण बोलतं माहिती आहे का? मुक्ताताईची आई आहे ना ती माधवी मावशी, ती सगळे मधू मावशी सगळं बोलते. यावरती मग मात्र इकडे आता हर्ष म्हणतो, अच्छा मुक्ता, मुक्ताशीच येऊन सगळं गाडं अडतंय ना. यावरती मिहिका म्हणते, काय म्हणायचंय तुला? यावरती हर्ष म्हणतो, अगं या मुक्तामुळे सागरला अवॉर्ड मिळाले. मिहिका म्हणते, शक्यच नाही, सागर जिजू त्या लायकीचे आहेत. यावरती मग मात्र हर्ष इकडे बोलायला लागतो, अजिबात नाही, त्या मुक्तामुळेच हे अवॉर्ड त्याला मिळालंय. या अवॉर्ड देणाऱ्या कमिटीवरती आशय देशपांडे आहे. यावरती मग मात्र मिहिका म्हणते, आशू दादा? तर आता हर्ष म्हणतो, हो, आणि मी माहिती काढलेली आहे की हा आशय मुक्ताचा चाइल्डहुड फ्रेंड आहे. ते काही नाही, मुक्ता त्याच्याकडे गेली असेल, भिका मागितल्या असतील की सागरला अवॉर्ड दे, सागरला अवॉर्ड दे, आणि तो पिघळला आणि त्याने सागरला अवॉर्ड दिलं. यावरती मिहिका म्हणते, आणि तुम्ही सागर जिजूंना बदनाम करण्यासाठी त्याच्याकडे स्कॉच पाठवलीत ना, तुम्ही तरी वेगळं काय केलं तो? यावरती हर्ष म्हणतो, ते काही नाही, हा अवॉर्ड भीकमध्ये मिळालेला आहे आणि मुक्ताने हा अवॉर्ड आपल्या नवऱ्याला असा मिळवून दिलाय. यावरती मिहिका म्हणते, कसं आहे ना, तुम्ही कितीही काही बोललात तरी दुसऱ्याकडून कोणतीही गोष्ट हिरावून घेणं हे किती महागात पडतं हे तुम्हाला कळलं पाहिजे. इकडे तोपर्यंत आता मात्र इंद्रा आणि लकी दोघं जण बोलत असतात. त्यावरती इंद्रा सांगत असते, लकी काय केलंस तू हे, आपल्या घराची पार बदनामी झालेली आहे आणि हे सगळे केस बीस असे उडवतोस ना, याच्याचमुळे पोरी तुझ्या मागे मागे लागतात आणि तुझ्या या सगळ्यावरती भुलतात आणि मग पोरी आणि तुम्ही अशा चुका करता आणि आम्हाला भोगायला लागतं. असं म्हणत इंद्रा आता लकीच्या केसावरून त्याला बोलत असते आणि पहिले हे केस भादरून टाक, हे असे शायनिंग मारायचे असेल ना तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत असते. तोपर्यंत मुक्ता आता इकडे येते. मुक्ताने दोन्ही मुलांना बोलवलेलं असतं आणि त्यानंतर सागरला घेऊन मुक्ता येते आणि म्हणते, मम्मी मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे, मला तुम्हाला सगळ्यांना गुड न्यूज द्यायची आहे. गुड न्यूज म्हटल्यानंतर या घरामध्ये आत्तापर्यंत जे अवकळा पसरलेली असते ते विसरून सगळेजण काय गुड न्यूज, काय गुड न्यूज असा आता विचारण्याचा प्रयत्न करतात.
त्यावेळेला मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते की एशियाज बेस्ट बिझनेसमन हा अवॉर्ड सागरला मिळालेला आहे. म्हणजे खूप दिवस आधीपासून नॉमिनेशन झाले होते, पण आज हा अवॉर्ड सागरला मिळालेला आहे. असं म्हणत मुक्ताने या सगळ्यामध्ये सागरबद्दलची माहिती सगळ्यांना सांगत खूप मोठा आनंदाची बातमी दिलेली असते. इकडे कधी नाही ते सावनीला पण आनंद झालेला असतो. इकडे आता लकी सांगायला लागतो, कॉंग्रॅच्युलेशन्स दादा. दोन्हीही मुलं इकडे सागरला बिलगतात आणि आता सई म्हणायला लागते, माझे पप्पा एकदम बेस्ट आहेत. त्यावरती आदित्य म्हणतो, तुझे एकटीचे पप्पा नाही, माझे पण ते पप्पा आहेत, माझे पण पप्पा बेस्ट आहेत. असं म्हणत दोघंजणं इकडे आता सागरला बिलगतात. सागरला बिलगल्यावरती मग मात्र सगळेजण एक एक करत सागरचं कॉंग्रॅच्युलेशन्स करायला लागतात. मुक्ताने खूप आनंदाची बातमी दिलेली असते. कोमल म्हणते, दादूस मला सुद्धा तुझ्यासारखं खूप मोठं बिझनेसमॅन बनायचं आहे. असं म्हणत कोमल पण त्याचं कौतुक करायला लागते. त्यावरती स्वाती म्हणते, हो. आणि ती आपल्या जुईला घेऊन येते आणि जुई मामाला कॉंग्रॅच्युलेशन्स कर की. सगळं घर खूप आनंदात असतं. त्यावरती इंद्रा म्हणते, सागऱ्या खरंच आपल्या घराण्याचं नाव तू इतकं मोठं केलंस ना, मला तुझा खूप खूप अभिमान वाटतो. आता सागर येतो आणि इंद्राच्या पाया पडतो. इंद्राच्या पाया पडल्यावरती इंद्रा खूप खुश होते आणि सागऱ्या तुझा जितका मला अभिमान वाटतो ना, खरंच आज बापू असते ना, बापूंना पण खूप अभिमान वाटला असता. कोळी कुटुंबाचं नाव मोठं करतोस तू. आज कोळी कुटुंबाला जो मान सन्मान आणि चार लोकांमध्ये जी इभ्रत आहे ना, ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तुझ्यामुळे सागऱ्या हे सगळं घडलंय. तुझ्यासारखा मुलगा लाभणं हे खूप भाग्याचं आहे. आणि ती लकीकडे बघते. लकी मान खाली घालतो. जितका सागर या घरासाठी चांगलं करत असतो, या घराच्या भल्याचं करत असतो, तितकाच लकी या घराचं नाव बदनाम करण्यासाठी झटत असतो. हे आता इंद्राला सांगायचं असतं. इंद्रा सांगत असते, खरंच आज आपल्यासाठी इतका आनंदाचा दिवस आहे ना, आणि तू दरवर्षी मुक्ता याच वर्षी नाही तर दरवर्षी सागराला एक ना एक अवॉर्ड हे मिळतच असतं. सागर दरवर्षी एक तरी अवॉर्ड आपल्या घरी आणतो. असं म्हणत आता मुक्ता इकडे सागरला मिठी मारते आणि अशीच आपलं नाव मोठं कर, अशीच तुझी प्रगती कर, असाच आपला बिझनेस चांगला चालू ठेव असं म्हणत ती आता इकडे सागरला मिठी मारून रडायला लागते. सागर म्हणतो, मम्मी काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. मुक्ता आता या चार क्षण आनंदाचे एन्जॉय करत असते, कारण या सगळ्यामध्ये आता घरामधल्या वातावरणामध्ये ही आनंदाची बातमी आता खूपच फुंकर मारणारी ठरते. पण इकडे आगपाखड करणाऱ्या सावनीला खूप मोठा आता जळफळाट होत असतो आणि इकडे खरं तर मुक्ता सागरसाठी गिफ्ट घेण्यासाठी आलेली असते आणि ती सुद्धा आशयसोबत ती सागरसाठी गिफ्ट बघत असते. पुन्हा गाडगीळ यांच्याकडे ती गिफ्ट घेण्यासाठी आलेली असते आणि ब्रेसलेट ती सागरसाठी घेत असताना आशयला घालून बघत असते. इकडे सावनीने हे पाहिलेलं असतं आणि ती सागरला बोलवते.
सागर म्हणतो, का मला इकडे बोलवलेस? यावरती सावनी म्हणते, बघ तरी तुझी बायको या आशूसोबत खरेदीला कधीपासून आले, अजून बाहेर पडली नाही. तुझे डोळे उघडण्यासाठी तुला मी इकडे बोलवले. सागर म्हणतो, सिरियसली? यावरती सावनी म्हणते, अरे मी खोटं बोलते, तू तरी आतमध्ये बघ, ते बघ दोघांचं काय चाललंय ते. ती त्यासाठी काहीतरी गिफ्ट घेते आहे, दोघं किती वेळ आतमध्ये आहेत, मी तुला कधी फोन केला, तू इकडे आलास तरी हे दोघं आत आहेत, त्या दोघांचं काय चाललंय ते बघ तरी. तुझी बायको तुझ्यासोबत शॉपिंगला जात नाही, तुला अवॉर्ड मिळालाय तो सेलिब्रेट करत नाही आहे, तर ती सेलिब्रेट करते ते म्हणजेच त्याच्यासोबत, त्या माणसासोबत ती सेलिब्रेट करते असं म्हणत मुद्दाम सागरला या सगळ्यामध्ये मुक्ताविषयी विष पेरण्याचं काम आता इकडे सावनी करत असते. सागर आतमध्ये पाहतो तर खरंच आता मुक्ता आणि इकडे आशय दोघंजण एकमेकांना टाळ्या देत असतात. सागरला थोडंसं वाईट वाटतं, पण सागरला समजणार असतं की मुक्ता आशयसोबत आपल्यालाच गिफ्ट देण्यासाठी गेलेली आहे किंवा आपल्यालाच दिवस स्पेशल करण्यासाठी गेलेली आहे. त्यावेळेला सागरचा राग कसा निघून जाणार हे आता येणाऱ्या भागातच कळणार आहे.